शेतकऱ्याला विमा न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला विमा न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला विमा न देणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याला विमा माफी न करणाऱ्या सरकारचा, कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा, कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा.
खोटारड्या भाजप सरकारचा.
न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या. शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा न्याय द्या, न्याय द्या.
धिक्कार असो. शेतकऱ्याला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
शेतकऱ्याला न्याय द्या,
न्याय द्या, न्याय द्या.
शेतकऱ्याला न्याय द्या.
शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा अरे करायचं काय?
धिक्कार असो. खाली मुंडकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं. कडनं प्रीमियम घेतला आणि आजपर्यंत शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळाले नाही. पंतप्रधान महोदयाला सांगायला गेलो, ते म्हणले त्या विम्याच्या कंपन्या प्रॉफिट कमवायला काढलेल्या आहे, ते काय लॉस करायला काढलेलं आहे का? आणि मग शेतकऱ्याचा विमा द्यायचा कधी? शेतकऱ्यांचा विमा प्रीमियम भरला, केंद्र सरकारने प्रीमियम भरला, राज्य सरकारने भरला आणि शेतकऱ्याने त्याचा प्रीमियम भरला. एवढे सगळे पैसे भरल्यानंतर सुद्धा पंचवीस टक्के शेतकऱ्याला सुद्धा विम्याचे पैसे मिळालेले नाही. मग हा मोठा फ्रॉड आहे. हा फ्रॉड कोण करताय हा खऱ्या अर्थाने मुद्दा आहे. आणि या फ्रॉडचे पैसे मग काय निवडणुकीला जातात का भारतीय जनता पक्षाच्या, हाही प्रश्न आमच्यासारख्यांना पडतो. म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात.